काढू काय तुझा कान काढू?
नको काय माऊ, नको.
भाडे एक सुद्धा काम बरोबर करीनास.
माव, मी करते की का सगळे काम बरोबर, तरी पण तू उगाच माझ्यावर रागावतीस.
अं, सगळे काम बराबर करतोय म्हण. कुठं रे एक तरी काम बराबर करतोस का? सगळे सांगितलेले काम तू चुकीचं करतोस हा. तुला फुलं इकाय लावलं तो कोण्या गावाला गेलास ना तू फुलं इकायला? ज्या गावात कुणी काहीच घेत नाही त्या गावात गेलास का नाही फुलं इकायला? अरे एक तर तू मुर्दागाड साईडला तरी जायला पाहिजे होतं, नाहीतर जहागीरदारी वाड साईडला तरी जायला पाहिजे होतं, पण नाही तू गेलास येईन त्याला गाड गावाला, मग कसे तुझ्या फुलं इकतील रे भाड्या? हा होय रे.
ये माऊ, लय कान दुखायलाय ग. अगं लय कान दुखायलाय ग.
अरे विवेक, ज्या गावामध्ये माणसाला केसच नाहीत आणि गावात नुसते टकले फिरत येत, त्या गावामध्ये जर तू कंगवे इकाय गेलास तर तुझ्या कंगवे कोण घेईल? नालाय कुठला. अरे जेव्हा मी फुलं विकाय जायचे का तेव्हा दिवसाचे कसे बसे करून हजार रुपये कमवायचे, आणि तू जातोस आणि दिवसाचे साधे दोनशे रुपये सुद्धा आणत नाही का? म्हणून तर ही मन प्रसिद्ध आहे, आपल्या मराठी माणसाला बिझनेसच करायला येत नाही. काय माहिती आपलं मराठी माणूस कधी बिझनेस करायला शिकन ती. खोजे सिद्धी मारवाडी भाटी लोक येऊन आपल्या महाराष्ट्रात बिझनेस करायले आणि आपले मराठी लोक आपल्याच राज्यात राहून काय बिझनेस येत नाही ना जात नाही, आणि आमचे मराठी माणसं आमच्याच राज्यात राहून आमच्याच इलाक्यामध्ये बिझनेस करीत नाहीत.
माऊ, बिझनेस करायला तर डोकं लागतंय.
मग काय तुझ्याकडे ही डोकं नाही का? डोकं नाही तर काय तुझं खोकं आहे का? म्हण की बिझनेस करायला डोकं लागतंय, लाज वाटते का तुला असं बोलायला? होय रे, ही डोकं नाही तर काय आहे मग तुझं? खेकड्याच्या आमटी सोबत वडे खाताना बरं तुला लागत नाही डोकं, तेव्हा बरोबर वडे हिथून जातात, हिथं नाही तर जात. म्हण की डोकं लागतंय. बरं बरं आता तोंड नीट कर, कर जरा नीट तोंड. हा आता तुला घरी बसायचंय, अजिबात कुठं बोंबलत फिरायचं नाही बघ. मी दुकानाला जाते, मला राशन भरायचंय, तवर मी येते इथं घरी बस.
हो हो माऊ, मी घरीच बसतो.
घरीच बसतो नाही, घरीच बसायचं सांगायला लागले तुला. जर बाबा नाहीच बसला आल्यावर तुझं थोबाडच फोडते, सांगायले तुला.
हो हो माऊ, हो.
येते मी. आत्ता ग बाई माणसे, तू इथं कशी काय?
गुडे, मी या दुकानाची मालकीन झाले, मालकीन.
आत्ता ग बया, मग इथला पहिला मालक कुठं गेला?
त्याला घालतुले ती गेला मायच्या माय संग, म्हणजे त्याच्या आजी संग काशी करायला.
काशी करायला मायच्या माईसोबत? ए माणसे, ही कुठले शब्द वापरायलीस?
अगं गुडे, सरळ झाला असा मायची माय बापाचा बाप अशी शब्द येत जात राहते तर.
अगे माणसे, ही कसली पद्धत आहे तुझी सांगण्याची?
अगं गुडे, असलीच भाषा आहे आता माझी बोलण्याची. ती गाणं नाही आला धड धड बाजे बापा तुझा बाप माझा आजा.
बरं बरं ती जाऊ दे माणसे. माणसे तू तर मला त्या दिवशी ज्वारीचे पोते उतरताना दिसली होती आणि आज तर डायरेक्ट ह्या दुकानाची मालकीन.
अगं गुडे, तू माझा विचार करू नको. मी लय करामती माणसं आहे, करामती. मला फक्त माझ्या पोटा पाण्याची काळजी आहे. ज्वारीचे पोते बी उचलते, ऊस पण तोडते आणि दुकानाची मालकीण बी होते. जिथं पोटासाठी काय भेटत तिथं मी कामाला जाते.
अगं बाया माणसे, तुझं काम तर लय चांगलं आहे की ग. बरं ती जाऊ दे माणसे, मी राशन भरायला आले दुकानामध्ये.
अगं गुडे, तुम्हाला राशन भरायला पैसे आणि पोत नाही दिलं तर मी काय तुझे दात पाडून घेऊ आणि तुझ्या तोंडात राशन भरू का?
अगो माणसे, मी पैसे पण विसरले आणि पोतं बी आणायचं विसरले की मी कसं काय विसरू शकते?
अगं गुडे, तू अशी कशी आहेस ग? तुझी कथा कशी झाली? आसन केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. जाऊ दे गुडे, राशन भरायचं दोन मिनिटाचं तर काम आहे. उद्या ये नाही तर परवा ये. माझी सेवा तुझ्यासाठी कवा पण आहे.
बाय माणसे, आता दोन दिवस मला उपाशीच राहावं लागन.
अगं गुडे, आता कोणाला सांगते? जशी करणी तशी भरणी. गुडे, तू आता इथून जा. उद्या राशन भरायला ये, नाही तर नको येऊ. माझ्या काय बापाचं जात नाही. अगं इथून जातेस का नाही का बघू तुला.
जायले जायले येईन उद्या राशन घ्यायला. हॅलो विवेक, अरे माझ्याकडून लय मोठी चूक झाली, पैसे आणि पिशवी घरीच विसरली. हो हो यायले आता रस्त्यानं एकटीच, लय भी वाटायले बघ, एकटीला काही वाट नाही. बर बर करते काहीतरी. ओ काकी इकडे या. अहो तुमची घरपोच सेवा आहे म्हणा.
हो आहे की. गहू, ज्वारी, तुरीची डाळ, मुगीची डाळ मी लोकांना घरपोच करते अर्ध्या पैशानी.
अरे वा वा वा, भारीच की काकी.
आणि लोकांच्या खराब डाळ हे असल्या ना ते पण अर्ध्या पैशानी मी घेऊन येते या.
किती पैसे घेताव काकी?
पाचशे रुपये असले तर अडीचशे रुपयानं.
काय म्हणताव?
हो हो हो.
चला की मग. चला.
आणि इतक्या उशिरा कुठं बोंबलत फिरतीचा?
आ?
म्हणजे कुठं गेली तिचा?
गेलते तिकडं राशन भरायला.
किती लांब आहे माय?
आले, आले, जवळ आले आता. एवढं लांबून आला,
आणि गुड्या, तुझ्या घरी कशा कशाची डाळ आहे? हरभऱ्याची, तुरीची, मुगीची?
ओ काकी कुठली डाळ? मला रस्त्यानं एकटीला येऊ वाटेना झालतं म्हणून तुम्हाला आणलंय बोलत सोबत. जावा आता घरी.